शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, buldhana. Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
सर्व शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी पीक कर्ज घ्यावे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे आवाहन. तीस जून पूर्वी पुनर्गठन केल्यास शून्य टक्के व्याज. येत्या खरीप हंगामासाठी पीक कर्जाचा आराखडा मंजूर करण्यात आला असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यातून मुबलक प्रमाणात कर्ज पुरवठा होणार आहे. बी बियाणे, रासायनिक खतांसाठी शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी पुढे येऊन पीक कर्ज घ्यावे, तसेच शून्य टक्के व्याजदराचा लाभ घेण्यासाठी जुन्या पीक कर्जाचे तीस जून पूर्वी पुनर्गठन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. जिल्ह्याला पंधराशे कोटी रुपयांचा पीक कर्ज आराखडा मंजूर झाला आहे. यात आतापर्यंत तीस टक्के म्हणजेच सुमारे साडेचारशे कोटी रुपये वाटप करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना विनासायास कर्ज पुरवठा व्हावा यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेण्यासाठी बँकेमध्ये अर्ज करावा. कर्ज मिळण्यास अडचण आल्यास शेतकऱ्यांनी पंच्याहत्तर शून्य सात शहात्तर साठ शून्य चार या क्रमांकावर संपर्क करावा. शेतकऱ्यांनी मागील खरीप हंगामासाठी पीक कर्ज घेतलेले असल्यास सदर पीक कर्जाची परतफेड तीस जून पूर्वी करणे आवश्यक आहे. तीस जून पूर्वी कर्जाची परतफेड झाल्यास शेतकऱ्यांना व्याज सवलत योजनेचा लाभ होणार असून शून्य टक्के व्याजदर लागणार आहे. तसेच कर्जाचे पुनर्गठन केल्यासही शून्य टक्के व्याजाने आकारणी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणतेही व्याज भरावे लागणार नाही. तसेच सिबिल स्कोअरचाही फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना सुलभरित्या कर्ज पुरवठा होण्यासाठी प्रत्येक बँकेत विशेष खिडकी निर्माण करण्यात आली आहे. या ठिकाणी केवळ शेतकऱ्यांचे पीक कर्जाचे अर्ज निकाली काढण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज घेताना कोणताही त्रास होणार नाही. शेतकऱ्यांची पीक कर्जाची प्रकरणे जलद गतीने मंजूर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी दिले आहेत.